देवाची आळंदी, देवाची आळंदी, इंद्रायणी देवाची आळंदी लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी.
विठ्ठल नामाचा रेटा हो.
मी डॉक्टर सौ मनीषा आंधळगावकर, होमिओपॅथिक फिजिशियन आहे. शुभराय महाराज मठ आणि Spice N Ice यांच्या संयुक्त विद्यमाने हा 3 दिवसांचा सोहळा इथे आयोजित केलेला आहे. हा तिन्ही दिवसांचा सोहळा म्हणजे आम्हा सोलापूरकरांसाठी खूप मोठी पर्वणी आहे आणि या पर्वणीचा आजचा पहिला दिवस संतवाणीने झालेला आहे. या संतवाणी अतिशय गायक जे आहेत, गायक भालेराव हे गायक अतिशय ताकदीनं गायले. त्याचप्रमाणे आरोहीचं गाणं, बिराजदारताईंचं गाणं, सगळ्यांचीच गाणी अतिशय उत्तम झालेली आहे. सर्वच गायक आणि वाद्यवृंद अतिशय सुंदर आहे आणि खूप मंत्रमुग्ध असं वातावरण आहे आणि ह्या मंत्रमुग्ध वातावरणामध्ये आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मला वाटतं या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त सोलापूरकरांनी लाभ घेतला पाहिजे.
माझं नाव जयंत जोशी. मी रिटायर्ड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSCBमध्ये होतो. मी कार्यक्रमाला आलो. शुभराय मठाशी माझा अतिशय जवळचा संबंध आहे. शुभाताई आमच्या अगदी प्रेमातली, घरातली माणसं असल्यासारखी आहे आणि कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित केला. अभिषेक काळे यांचा आवाज तर अतिशय सुंदर आहे. सर्वांनीच अतिशय दमदारपणे सगळी गाणी गायली आणि श्रोत्यांना भरपूर आनंद दिला. धन्यवाद.
मी सौ प्रिया दशरथ. कार्यक्रम छानच होता. संतांची वाणी सध्या चालू आहे, म्हणजे परत संतांकडे वळायला लागले सगळे जण, भक्ती मार्गाकडे चाललेले आहे, ते पाहून खूप बरं वाटतं.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक AC banquet hall, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.